Zee Marathi वरील paru या मालिकेतील पारूची खरी जीवन कहाणी. पारूचं खरं नाव आहे sharayu sonawane. ती सत्तावीस वर्षाची आहे. तिचा जन्म मुंबईमध्ये झाला. शरयूने अंधेरीतील भवन्स कॉलेजमधून पदवी घेतली. तिला लहान बहीण आहे. Atlee butli phutli या चित्रपटाद्वारे तिच्या अभिनयाची सुरुवात झाली. त्यानंतर Pinky cha Vijay Aso या मालिकेद्वारे ती घराघरात पोहोचली. सध्या ती paru या मालिकेद्वारे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. तिचा साखरपुडा चित्रपट निर्माते jayant lade यांच्यासोबत झालेला आहे. तिने तिच्या साखरपुड्याचे फोटो शेअर करत सुंदर कॅप्शन दिलं, आयुष्यभरासाठी एका व्यक्तीला त्रास देण्याचं मी ठरवलं. या कॅप्शनसोबतच तिने जयंतसोबतचे सुंदर फोटो सोशल मीडियावर शेअर केले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.